राजकीय दबावाखाली दर्ग्यांवर कारवाई नको, मुस्लिम समाजाचा इशारा. अहिल्यानगर शहरातील पटवर्धन चौक परिसरात घोडेपीर दर्गा पाडल्याच्या घटनेचा मुस्लिम समाजाकडून तीव्र निषेध करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्याही ऐतिहासिक दर्ग्यावर कारवाई करू नये अशी मागणी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांनी इशारा दिला की जर राजकीय दबावाखाली दर्ग्यांवर कारवाई करण्यात आली तर मुस्लिम समाज न्यायालयात धाव घेईल आणि तीव्र आंदोलन उभारेल. निवेदन सादर करताना जुबेर बाबामिया सय्यद, अरबाज शेख, परवेज शेख, वामिश शेख, हाजी एजाज यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते. समाजाने प्रशासनाला राजकीय दबावाला बळी न पडता निष्पक्ष भूमिका घेण्याचे आवाहन केले आहे.
अहमदनगर महानगरपालिकेमध्ये तसेच अहमदनगर जिल्हाधिकारी यांना अहमदनगर शहरातील सध्याच्या अहिल्यानगर याच्या शहरातील ज्या दर्गा आहेत त्याच्या विरोधात काही दोन दिवसापूर्वी काही लोकांनी एक निवेदन दिले होते की सदर दर्गा ह्या हटवण्यात याव्या किंवा तोडण्यात याव्या. मी आपल्या पा- चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की सदर दर्गा हे पाचशे वर्ष पूर्व पूर्वीचे ऐतिहासिक दर्गा आहेत. त्यांचा रेकॉर्ड गॅझेटमध्ये असून असून तसेच वक्फ बोर्डमध्ये पण त्या दर्ग्यांचा इतिहास नोंद आहे. यामुळे या दर्गा कदापि इलिगल नाही, या सगळ्या दर्गा ह्या लिगलच आहे. तरी आम्ही या प्रकारचे निवेदन दिले की आयुक्तांना असे सांगितले तसेच कलेक्टर साहेबांना की या ज्या जुन्या ऐतिहासिक जी धरोहर आहेत त्या खरं तर प्रशासनाने सांभाळल्या पाहिजे, ना की ती तोडायला पाहिजे. याचप्रमाणे आम्ही या निवेदनामध्ये हे पण उल्लेख केलेला आहे की तुम्हाला जर याच्या विरोधात काही कारवाई करायची असेल तर प्रथमतः तुम्ही वक्फ बोर्ड किंवा संबंधित ट्रस्टला सूचित करण्यात यावे व सूचित करून त्यांना लीगल नोटीस देऊनच कारवाई करावे, अन्यथा कोणत्याही याच्यावर इलिगल किंवा लॉ अँड ऑर्डर खराब होईल अशा प्रकारे कोणतीही कारवाई करू नये. तसेच असे केल्यास आम्ही पा-, पालिकेच्या व प्रशासनाच्या विरोधात हायकोर्टात जाऊन तो त्यांच्या विरोधात दाद मागू असा आम्ही त्यांना एक सूचक, अ, इशारा सुद्धा दिलेला आहे. तसेच ही जी मागणी करणारे आहेत का दर्गा तोडाव्या, मी यांना तसेच यांचे जे प्रमुख आहेत शहराचे आमदार यांना आपल्या चॅनल मार्फत हे पण सांगू इच्छितो की अहमदनगर शहराचा इतिहास हा पाचशे वर्षापूर्वीचा आहे. अहमदनगर शहर हे अहमदशाह बादशाह यांनी वसवले होते. त्यानंतर त्याची सत्ता जाऊन येथे बरेच वेगवेगळ्या सत्ता आल्या. त्याच्यामध्ये एक भोसले घराण्याची सुद्धा सत्ता आली आणि त्यांनी सुद्धा अहमदनगरच्या शहरावर तसेच किल्ल्यावर राज्य केले. परंतु मी आपणास हे सांगू इच्छितो की त्यांनी राज्य केले परंतु एकाही दर्ग्याला किंवा थडग्याला हात लावला नाही, उलट त्याबद्दल त्यांनी आदर ठेवला. यामुळे आज पण त्यांचे जे वंशज आहे ते रुबाबानी आणि त्याच दिमागाने ते राहतात. परंतु ज्यांनी या थडग्याला डिस्टर्ब केले किंवा या-, याच्या विरोधात काही कारवाई केली, आज त्यांचे फार सांगू नये अशा अ, याच्यामध्ये ते आहेत. तरी आपल्याला मी एक या आपल्या चॅनलमार्फत शहराच्या आमदारांना विनंती करतो की कृपया आपण शहराच्या दर्गा किंवा मशिदीच्या बद्दल काही विरुद्ध डिसिजन घेऊ नये, ही माझी सर्वांना ही विनंती असेल.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.